नमस्कार, संगीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज नागपंचमी असल्यामुळे पटापटा आवरायला घेते. आमच्या घरी यांना बी ड्युटीला लवकर जायचं आहे, मुलांना बी लवकर शाळेत जायचं असतं, सकाळी खूप घाई असते. मी आता उठले, आता मी झाडू झाडू वगैरे मारून घेतलेला आहे. आता देवपूजा करून घेते, मग नंतर मी स्वयंपाक करते. आज आम्हाला नागपंचमीचं स्पेशल असतं, सगळ्यांना माहिती आहे, खीर कानोले आणि त्याच्याबरोबर कोणतीही भाजी करता, पण आम्हाला मिरचीची भाजी आवडते. तर मी कशी करेल, माझी पद्धत, माझ्या पद्धतीने करते मी, तशी दाखवेन तुम्हाला. बघा, मी आता देवपूजा करून घेते, साहित्य आणून घेतलेले, फुलं वगैरे, देवाची पूजा वगैरे आवरून घेते. बघा, माझी पूजा झालेली आहे नागपंचमीची. मी छान रांगोळी बी काढून घेतलेली आहे देवासमोर, पाहून घ्या. खूप छान रांगोळी मी नागाची काढून घेतलेली बघा. आता मी चला तर मग आपण खीर बनवून घेऊया. साहित्य दाखवते तुम्हाला. दूध घेतलेलं आहे, पिस्ता घेतलेला आहे, जायफळ विलायची घेतलेली आहे, काजू बदाम घेतलेले आहेत, क्रश करून घेतलेले आहेत आणि खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे आणि आपण तांदूळ वाटून घेतलेले आहे. सर चला आपण गॅस ऑन करूया. पातेली ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ. पाण्यात तांदूळ मिक्स करून घेऊ. बघा, आपण तांदूळ टाकून घेऊ. लगेच हलवत राहायचं आहे, पाणी गरम होऊन जातं ना, नाही तर मग त्याच्यामध्ये गाठी बनतात, त्यासाठी लगेच असं ढवळत राहायचं आहे. तांदूळ मी थोडे जाडसर वाटून घेते, म्हणजे आपली खीर बघा अशी जाडसर वाटून घेते मी, म्हणजे असं घट्ट होत नाही, खूप छान होते, बासुंदीसारखीच होते. त्यासाठी जाड वाटून घेते मी थोडे. पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. बघा, दूध टाकून घ्यायचं आहे. दूध बघा साई समोर दूध थोडं छान होते मग आपली खीर. अजून दूध टाकून घेते मी. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे किस,
दुसरीकडे ठेवली का ग मम्मा?
गोड पदार्थामध्ये थोडं नमक टाकून घ्यायचं आहे, चव चांगली येते. बघा, तेलने आपल्याला कानोले करून घ्यायचे, पीठ मळून घेतलेले घट्ट नमक टाकून. आणि आता गाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर गाळणी ठेवून आता आपण कानोले लाटून घेऊ. म्हणजे खूप छान बारीक होते.
दाखवून झालं तिथं गरम दादू, आता नको लावते. हे बघा, असे खूप पतले लाटून घ्यायचे. ते ना तेल लावून घ्यायचे, परत अशी घडी घालायची. दाखव बघ, तेल लावते. हे बघा, असं करून अशी घडी करून घेऊन मग अशी चार पुढची करून अशी ठेवून द्यायची वाफायला.
तसे सगळे.
त्याच्यामध्ये बघा पूर्ण असे ठेवून घेतलेले आहे आपण. एक ताट वाफून घ्यायचे, क एक पूर्ण गाळणीभर वाफून घ्यायचं आहे, ठेवून घ्यायचे, ताट ठेवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेले आहेत बघा. आता त्यांना उलटे करून घ्यायचं आहे. झाकण काढून घेतलं आपण. आता त्यांना उलटं करून घ्यायचं आहे. असं पूर्ण उलटे हाताने केलं तर चालते. बघा आता झाकण ठेवून घ्यायचे. पूर्ण उलटं करून घेतले मी. आता झाकण ठेवून घ्यायचे. पाच मिनटं झालं की त्यांचा कलर चेंज झाला की झाले ते. आपल्या जुन्या पारंपरिक पद्धतीने करून घेतलेले आहेत खीर कानोले. आता आपण देवाला दाखवून देऊ. पोळी लाटून घेतली, कढईमध्येच करून घेतो आम्ही नागपंचमीच्या दिवशी, तवा ठेवत नाही आम्ही. खीर कानोले बी करून घेतो. पहिल्यापासून परंपरा आहे. माझ्या आई करायच्या, नंतर सासरे आली सासूबाई करायच्या, आम्ही बी तसंच करतो. आपली पद्धत चालू ठेवली म्हणजे मुलांना पण माहिती राहते. नागपंचमीच्या दिवशी आपण कढई वगैरे तवा वगैरे ठेवायचा नसतो, कढईत करून घेते. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.